हुमरमळा इथं ठाकरे शिवसेनेच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी माजी आमदार Parashuram Uparkar यांनी महायुती सरकारवर हल्लाबोल केलाय. तसंच सिंधुदुर्ग दौऱ्यावर असलेल्या मंत्री बावनकुळेंना टोलाही लगावलाय. पाहूया.
समृद्धी महामार्ग जलदगती होत असेल तर कोकणाचा राष्ट्रीय महामार्ग हा का जलदगतीने होत नाही याच्याकडे उत्तर नाही. जे न्यायालयात हायकोर्टात एकवीस मार्च पर्यंत हा रस्ता पूर्ण होणार असं ॲफिडेव्हिट देतात, ते पण सर हे रस्ता पूर्ण करू शकले नाही. आपला रस्ता पूर्ण झाला, पण काय परिस्थिती आहे, प्रत्येक वर्षी रस्त्यावरती आंदोलन करावं लागत आहे. ठेकेदार कामाची थुकपट्टी लावतो आहे. मात्र आपलं जे चारशे कोटीचं जिल्हा मार्ग असून दे, या मिल्लाची का कामं आली की पालकमंत्र्यांनी टक्केवारी घेतली. जर टक्केवारी दिल्यानंतर रस्त्याची काय दुरावस्था होणार हे आपल्या सर्वांना माहिती आहे. म्हणूनच सर्व रस्ते यावर्षी होऊन खड्डेमय झालेले आहेत. आपल्याला गणपती खड्ड्यातूनच आणावे लागणार आहे. ही या पालकमंत्र्याचं कर्तृत्व आणि पालकमंत्र्याचं कार्य. कारण या पालकमंत्र्यांनी येऊन फक्त घोषणा केली, खड्डे बुजवून जा, किती खड्डे बुजवले सर्व जनतेला माहिती आहे. आज या सरकारला कोकणाशी देणं घेणं नाही, पण कोकणातल्या जमिनी खरेदी करायला या सरकारचे मंत्री जिल्ह्यात येत आहेत. आजही आलेले मंत्री दोन दिवस खाजगी दौऱ्यात जमिनी पाहणी केल्या, आज त्यांचं खरेदी खत आहे. म्हणजे सरकारला महसूल मंत्री आमचे कमलाधर गावकर यांचा विषय आहे, वनसंपदा विषय आहे, या आकारबोर्ड विषय आहे, अशा अनेक विषय प्रलंबित ठेवणार, इकडचे मासे मटण खाणार आणि परत आपल्या घरी जाणार नागपूरला. म्हणजे ही परिस्थिती जर आपण जनतेने लक्ष देत दिलं पाहिजे, शिवसैनिकांनी हे गावागावात लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे की हे मंत्री येतात स्वार्थासाठी येतात आणि स्वार्थ साधतात आणि कोकणाला परत आहे तसं ठेवतात. आज बघा सर्वच ठिकाणचे या असलेल्या रस्त्यावर अनेक वर्ष आंदोलन करतो आहे, अनेक वर्ष कामं, पण आज किती लोकांचे जीव गेलेत, किती लोकांची हानी झाली हे आज सांगू शकत नाही. त्यामुळे खऱ्या अर्थाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जनतेशी नाळ जोडलेली आहे. आज कोणताही पक्ष दुसरा करणार नाही, सत्ताधारीचं लक्ष देणार नाही, पण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जे आज सर्व तुम्ही शिवसैनिक रस्त्यावर उतरलात आणि जिल्ह्यातल्या नागरिकांना न्याय देण्यासाठी जो प्रयत्न करता तो प्रयत्न इतर नागरिकांनी लक्ष घातलं पाहिजे. निवडणुकीतले पाचशे आणि हजार रुपये येतात ते फक्त तेवढ्या दिवसापुरते पुरतात, पण पाच वर्ष तुमच्या विकासासाठी, तुमच्या अन्यायासाठी, तुमच्यावर होणाऱ्या अन्यायासाठी शिवसेनाच रस्त्यावर उतरते, एवढं सर्वांनी ध्यानात घेण्याची गरज आहे. आणि तरच हे आंदोलन आज जरी हे शांततेत झालं असलं तरी भविष्यात उग्र आंदोलन केलं जाईल. आज आरो लाईनचे आज या ठिकाणी काही समाजाचे फक्त स्टॉल काढले जातात, आपल्याकडचा पण एक स्टॉल काढला गेला, बाकी यांचं काय? म्हणजे मंत्री किती जातन्य आहेत, जातीवादी आहेत ते आपण सर्वजण बघताय. नांदगावमध्ये पण तसंच करत होते, एका विशिष्ट समाजाचे स्टॉल काढायचे. मग आम्ही आमची मागणी अशीच होती, आरो लाईनच्या बाहेरचे जर काढणार असाल तर सर्वांचे स्टॉल काढा, एका विशिष्ट समाजाचे आणि विशिष्ट लोकांचे काढू नका. आज कणकवलीच्या पुलाच्या खाली बाजारपेठ भरते, सुप्रीम कोर्टाचा न्यायालयाचा अवमान होत आहे, पण त्याच्याकडे शासनाचं लक्ष नाही. आज मंत्री आले, आता मंत्री जातील आणि बाकी काय आपल्याला मिळणार नाही. म्हणून जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं जिल्ह्याला न्याय मिळा शक-, मिळू शकेल, यांच्या वतीनंच न्याय दिला जाईल. आणि हे आंदोलन पुढच्या वेळी होईल, याहीपेक्षा उग्र होईल, हे पोलिसांनी लक्षात ठेवावं. कारण पोलिसांनी किती नोटीस आम्हाला दिल्या तरी आम्हाला केसेस घ्यायचे अनुभव आहेत आणि अनेक केसेस आम्ही घेतलेले आहेत. त्यामुळे यापुढे आंदोलन होईल ते उग्र आंदोलन होईल. तर प्रशासनाने जाग घ्यावी आणि प्रशासनाने याच्यावरती लक्ष द्यावं की आपल्या असलेल्या ठेकेदाराकडून योग्य पद्धतीने काम करून घ्यावं आणि तरच शिवसेना गप्प बसेल, नाहीतर गप्प बसणार नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.